इंडिया Pakistan वॉर सध्या अशा टप्प्यावरती आहे जिथे एक चूक आणि त्याचं रूपांतर वर्ल्ड वॉर थ्रीमध्ये होईल. आता हे जे युद्ध आहे ते फक्त भारत आणि Pakistan पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण जगाचं नकाशा बदलू शकतो. कारण जर आपण पाहिलं, आठ मेला जी फायरिंग आणि गोळीबार झाला आहे ते अतिशय भयानक आहे, ज्यामध्ये आपल्या भारतातील अनेक राज्यांचा समावेश आहे. जे बॉर्डरशी निगडीत देश होते म्हणजे जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात, तिथे हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. इंडिया गेट आहे तिथे सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. आणि जसं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये म्हणजे भारत Pakistan चं जे युद्ध होतं त्यावेळेस ताजमहल ज्या प्रकारे झाकण्यात आलं होतं, यावेळेस तिथं हाय अलर्ट आहे. म्हणजे खरंच वर्ल्ड वॉर थ्रीची सुरुवात झाली आहे का? कारण आपण त्यांचे पन्नास ड्रोन्स आहेत ते खाली पडले आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला ज्या शहरं आहेत त्यांची नावं सांगते. सतवारी, राजौरी, जम्मू काश्मीर युनिव्हर्सिटी, सांबा, अखनपूर, उधमपूर, पठाणकोट, आर एस पुरा, कठुआ, कटरा, अमृतसर, जालंधर आणि जैसलमेर या अनेक ठिकाणी हे गोळीबार झाले आहेत. पण या सगळ्यांमध्ये एस फोर हंड्रेड आपल्या भारताचं जे सुदर्शन म्हणून आपण म्हणतोय, तर तिथे आपल्या एअरफोर्सने खूप चांगली अशी कामगिरी केली आहे. आता ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे या परिस्थितीमध्ये आपण सगळेजण जे बघतोय हे लांबून बघतोय, पण तिथे ॲक्च्युअल जी परिस्थिती आहे ते जे आर्मी ऑफिसर्स आहेत त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या कुटुंबियांवरती जे काही घडतंय त्याच्या त्याचा अंदाजा आपल्याला अजिबात नाहीये. यापूर्वी जे दोन वर्ल्ड वॉर झाले होते ते अतिशय छोट्या गोष्टींपासून सुरू झाले होते आणि यावेळेस जे घडतंय ते पण एकदा छोट्याशा गोष्टीवरनं झालंय. म्हणजे सुरुवात झाली Pahalgam Attack वरून. पहलगाममध्ये तुम्ही हिंदू आहात का असं विचारून हत्या करण्यात आली. त्यानंतर आपण लॉन्च केलं सहा आणि सात मेच्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर. आता बऱ्याच जणांना असं वाटतंय की ऑपरेशन सिंदूर बंद करण्यात आलंय, नाही, पण हे ऑपरेशन सिंदूर अजून सुद्धा जारी आहे आणि या सगळ्यांमधून पुढे जी परिस्थिती निर्माण होणार आहे ती अतिशय भयंकर आहे. त्याची कल्पना मी, तुम्ही, आपण कोणीच करू शकत नाही. ते दृश्य इतकं भयानक असेल की त्यानंतर आपल्याला पुढे वाढण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतील, कारण वर्ल्ड वॉर वन आणि टू नंतर जे काही घडलं त्याचे परिणाम अजून सुद्धा जपानमध्ये हिरोशिमा नागासाकीमध्ये आहेत. त्यांच्याकडून जे हल्ले करण्यात आले त्या सगळ्या हल्ल्यांना आपण प्रतिउत्तर दिलंय. आपण Pakistan ची जी राजधानी आहे इस्लामाबाद तिथे सुद्धा हल्ले केलेत, कराची, सियालकोट तिथे आपण हल्ले केलेत. मात्र तिथे त्याचा परिणाम कितपत झाला याची अजून पुष्टता तर नाही झाली आहे. पण भारतामध्ये जे त्यांनी ड्रोन्स केले होते त्यामधल्या पन्नास ड्रोन्सला आपण खाली पाडलं आहे आणि याचे पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. मात्र पूंछमध्ये जे घडलं आणि ज्यावरती आपण सगळे म्हणतो की ऑल आईज ऑन पूंछ, कारण खूप आधीपासून Pakistan पूंछला त्यांचं टार्गेट करतोय आणि यावेळेस त्याने सुरुवात केली आहे तिथल्या सिव्हिलियन्सपासून, तिथल्या सामान्य नागरिकांपासून.
कारण यामध्येच Pakistan ची जी आहे ती त्यांची मानसिकता दिसते. त्यांनी अमृतसरमध्ये हल्ला करायला सुरुवात केली आहे सामान्य नागरिकांवर. तिथे आता जवळपास पंधरा लोकांचा जीव गेला आहे आणि त्रेचाळीस जण जखमी आहेत. आपण त्यांच्यावरती जो हल्ला केलेला ऑपरेशन सिंदूर अंतर्गत, आपण त्यामध्ये फक्त त्यांचे जे दहशतवादी टेंट्स होते आपण त्यांच्यावर हल्ला केलेला आहे, पण त्यांनी सामान्य नागरिकांवर हल्ला करायला सुरुवात केली आहे. आता या सगळ्यांमधून पुढे काय घडतंय आणि कोणते देश आपल्या भारताला सपोर्ट करतील आणि कोणते Pakistan ला, हे आपण पाहणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.